नमस्कार, रोखठोक टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहे. बोल रोखठोक मध्ये पुण्यातील वाढती गुन्हेगारी. कोणत्याही प्रकारचा गुन्हा करायचा नाही किंवा शहाणपणा करायचा नाही, केला तर याद राखा अशा शब्दात दम देणाऱ्या आणि गावगुंड म्हणून वावरणाऱ्यांची परेड अशी ख्याती मिळवलेल्या आयुक्त अमितेश कुमार यांची टीम पुन्हा एकदा फेल झाल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली आहे. याचे कारण सत्ताधारी भाजप पक्षाच्या सख्या आमदारांच्या मामाचे अपहरण झाले. दिवसभर पोलिसांनी अख्खं पूर्ण पुणे पालथं घातलं तरी 12 तासात एकही क्लू सापडला नाही. अखेर सतीश वाघ यांचा मृतदेह त्यांच्या घरापासून 40 किलोमीटर अंतरावर यवत येथील शिंदोने घाटात सापडला. कधी काळी शांत सुरक्षित पुणे समजलं जाणारे पुणे शहर आज अशांत असुरक्षित वाटू लागलंय. त्याचं कारण म्हणजे शहरात वाढत असलेली गुन्हेगारी. कधी भर चौकात गोळीबार, कधी मध्यरात्री बिनधास्त कोयते नाचवणारी मुलं, टोळ्यांची भांडणं, ड्रग्सची प्रकरणे, छोट्या मोठ्या घटनांचा तर उल्लेखच नको. कारण रोज काही ना काही पुण्यात घडत आहे. त्यामुळे पुणे हे शिक्षणाचे माहेरघर आहे की क्राईम कॅपिटल असाच प्रश्न उपस्थित होत आहे. पुण्याची वाटचाल क्राईम कॅपिटलकडे सुरू आहे. गेल्या वर्षभरात अशा अनेक घटना शहराच्या वेगवेगळ्या भागात घडल्या आहेत, आजही घडत आहेत. या घटनांमुळे सर्वसामान्य नागरिक भयभीत आहेत. ललित पाटील ड्रग्ज प्रकरणात देखील पोलिसांच्या कर्तव्यात कसूर दिसली. पोलिसांचा पहारा असताना ललित पाटील फरार झाला. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी अनेक प्रकरणं आपल्या समोर आलेली आहेत. कल्याणनगर पोर्श अपघात प्रकरणात धनिक पुत्राची अल्कोहोल चाचणी नकारात्मक असल्याचा अहवाल पोलिसांनी दिला आहे. अल्पवयीन असलेला आरोपी दारू पित असल्याचे सीसीटीव्ही फुटेज असूनही अहवाल नकारात्मक आल्याने पोलिसांच्या तपासावर त्यावेळी देखील प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. त्यानंतर आता पुन्हा सतीश वाघ यांचे अपहरण आणि त्यांचा मृतदेह हाती लागणे, मारेकऱ्यांचा कोणताही पुरावा हाती न लागणे, त्यामुळे पुन्हा एकदा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सतीश वाघ प्रकरणात पुणे पोलिसांचे अपयश. पुण्यातील अट्टल गावगुंडाची धिंड काढणारे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कल्याणनगर पोर्शे प्रकरणात पुणे पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेपेक्षा आणखी जास्त कडक भूमिका कोणी सुचवत असेल तर त्यांच्याशी चर्चा करण्याची आमची तयारी आहे, असे चॅलेंज दिले होते. त्यामुळे आता आमदार योगेश टिळेकरांचे मामा सतीश वाघ प्रकरणात 12 तासात अपहरणाचा एकही लीड पुण्याच्या पोलिसांच्या हाती न लागणे हे देखील अपयश आहे. हडपसर उपनगर तसेच पुणे शहरातील उपनगरही आता असुरक्षित वाटू लागली. हडपसर पोलीस स्टेशन हद्दीत मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली व लोकसंख्येच्या मानाने मनुष्यबळ कमी असल्याने काळेपडळ आणि फुरसुंगी अशी दोन नवी स्वतंत्र पोलीस ठाणी नुकतीच निर्माण करण्यात आली. यानंतर गुन्हेगारीवर आळा बसेल असे वाटत असतानाच परिसरात अवैध धंद्यांनी चांगलाच माज केला आहे आणि अवैध धंदेवाले गुन्हेगार हे नागरिकांना प्रचंड त्रास देत आहेत. पोलिसांचा धाक राहिला नसल्याने खून, मारामाऱ्या अशा घटना सर्रास घडत आहेत. चिरमिरी घेऊन गुन्हेगारांना अभय देण्याचे प्रमाण वाढल्याने गुन्हेगारांचे फावत चालले आहे. सर्वसामान्यांना हडपसर पोलीस स्टेशनमध्ये जाण्यास भीती वाटते. मात्र राजकीय पुढारी व सेटलमेंट करणाऱ्या तथाकथित सामाजिक कार्यकर्त्यांच्या फेऱ्या पोलीस स्टेशनमध्ये वाढल्या आहेत. गुन्हेगारीवर आळा कधी बसणार याकडे पुण्याचे पोलीस आयुक्त लक्ष देणार का, असा सवाल हडपसर मधील सुज्ञ नागरिक करत आहेत. सतीश वाघ प्रकरणामुळे पुन्हा एकदा हडपसर पोलीस व पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तुम्हाला पुण्याच्या पोलिसांविषयी व पुण्याच्या गुन्हेगारीविषयी काय वाटते यावर आपलं मत नक्की नोंदवा. लाईक करा, कमेंट करा आणि अशा नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी रोखठोक टाइम्स, रोखठोक महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा.